नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज पुणे गुलटेकडी येथे कुठल्या प्रकारच्या कांद्याला कसा बाजारभाव हा मिळालेला आहे. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणाही झालेली आहे. पुणे गुलटेकडी येथे आज तीस प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये big extra super V I P क्वालिटीच्या कांद्याला चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर V I P number one क्वालिटीचे कांदे चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. ॲव्हरेज क्वालिटी कांदे चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत. तर मीडियम साईज कांदे चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टा गोल्टी कांद्याला तीन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.